करमाळा तालुक्यातील रामवाडी येथील उजनी नदीच्या पात्रात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला. ऋषिकेश बाळासाहेब वारगड, वय 17 असे मृत तरुणाचे नाव आहे. ही घटना दिनांक 29 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास रामवाडी निमतवाडी येथे घडली. याबाबत अधिक माहिती अशी की ऋषिकेश हा भाऊ व चुलता यांच्या समवेत उजनी नदीतील मोटार पाईप व केबल काढण्यासाठी सकाळी 9च्या सुमारास पाण्यात उतरला होता. तो पोहत मोटारीजवळ जात असताना आलेल्या मोठ्या लाटेत त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊन तो बुडाला. ग्रामस्थांनी त्याला पाण्यातून बाहेर काढले असता तो जागीच मृत झाला होता. सध्या उजनीची पाण्याची पातळी खालावली असल्याने शेतकऱ्यांनी उजनीच्या पात्रात दूरवर मोटारी बसवल्या आहेत. मात्र गेल्या 3-4 दिवसापासून पुणे जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडत असल्याने पाण्याची पातळी वाढली आहे. काही ठिकाणी जोराच्या लाटा येत आहेत. त्यामुळे मोटारी वर घेण्यासाठी शेतकरी धडपडत आहेत. अशीच मोटार वर घेण्यासाठी ऋषिकेश पाण्यात उतरला होता. मात्र जोरात आलेल्या लाटेत तो बुडल्याने त्याचा मृत्यू झाला. सध्या कुगाव येथील बोट दुर्घटनेतील घटना ताजी असतानाच पुन्हा उजनीच्या पाण्यात बुडून एका युवकाचा दुर्दैवी अंत झाला. ऋषिकेश हा कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे शिक्षण घेत होता. नुकताच तो इयत्ता 12वीची परीक्षा चांगल्या गुणांनी पास झाला होता. त्याच्या दुर्दैवी जाण्याने संपूर्ण रामवाडी गावावर शोककळा पसरली आहे.